सो हॅलो गाईज, आता आम्ही चाललो आहे मंदिरामध्ये, कारण यांना आज लक्ष आलेलं की खूप दिवस झाले आपण स्वामींच्या दर्शनाला नाही गेलेलो. सो आता आम्ही चाललेलो आहे दर्शनाला.
आता आम्ही येऊन पोचलो इथं मंदिरामध्ये. आता दर्शन वगैरे घेतो. तर स्वामींच्या दर्शनाआधी इथं गणपती बाप्पांचं मंदिर आहे, त्यांचं दर्शन घ्यायला लागतं. आता त्यांचं दर्शन घेतोय. मग आलोय आता स्वामींच्या मंदिरामध्ये. आता इथं स्वामींचं दर्शन वगैरे घेऊन झालंय, बसलोय निवांत.
आम्ही आलो होतो मंदिरामध्ये. त्याच्याच साईडला इथं छोटंसं ग्राउंड आहे. मग त्या ग्राउंडमध्ये आलेलो आहे थोडंसं निवांत बसण्यासाठी.
पण व्हायचं इकडं असं शाळामध्ये नव्हतं.
सो गाईज, इथं मला दिसतोय छोटासा झोका आणि आता मला माझे लहानपणीचे दिवस आठवले.
हे लय डेंजर राहतं आपल्या कोलीला एकदा होतं बघ. कोलीला एका ठिकाणी होत.
मला इच्छा होती आता यावर बसण्याची आणि मी ते कंप्लीट करणार आहे आता. हो.
पण मी तुला झोका देतो.
माझ्या झोका, हे माझा नवरा मला झोका देत आहे. लोटून नका देऊ फक्त, नाही तर पडायची मी तोंडावर. म्हणशाल लय ताण देती, दशाल पाडून मला.
हे तुझ्यासाठी.
Thank you. हेच मला फूल दिलेलं आहे बघा. हे फूल, हे काय करू मी याचं आता डोक्याला लवकर काय करू याचं, वास तर येत नाही त्याचा. ठीक आहे, देखेंगे, बट हस्बैंड ने प्यार से दिया है तो एक्सेप्ट करना तो बनता है.
त्याच मंदिराच्या साईडला थोडासा पाणीपुरी स्टॉल पण आहे, तिथं पाणीपुरी पण खाऊन घेऊ म्हटलं थोडीशी. ओके then guys, आजचा ब्लॉग इथेच संपला. आम्ही चाललो आहे घरी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.